सांगली जिल्ह्यामध्ये शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातील आंदोलन अधिक तीव्र होऊ लागले आहे. तासगाव तालुक्यामधील शक्तीपीठाची मोजणी गेल्या चार दिवसांपासून शेतकऱ्यांनी रोखून धरली आहे. सावळज येथे मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आक्रमक शेतकऱ्यांनी रोखून धरले. यावेळी अधिकाऱ्यांच्या समोर बोंब मारत शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला विरोध दर्शवला आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या एक महिन्यांपासून मोजणीची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. मात्र ठिकठिकाणी शेतकऱ्यांकडून याला विरोध होत आहे. दिवसेंदिवस हा विरोध वाढत चाललेला आहे. तासगाव तालुक्यात देखील गेल्या चार ते पाच दिवसांपासून मोजणी करण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. मात्र आक्रमक शेतकऱ्यांकडून ही मोजणी रोखून धरण्यात येत आहे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे यासाठी राज्यभरामध्ये सगळा शेतकरी एकवटला आहे. रस्त्यावरती येऊन संघर्ष करतोय, वावरामध्ये संघर्ष करतोय आणि आमची जमीन द्यायची नाही हे प्रत्येक गावामध्ये मोजणीला आलेल्या अधिकाऱ्यांना ठणकावून सांगतोय. त्याच पद्धतीनं सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव तालुक्यातील सावळज गावामध्ये आजचा तिसरा दिवस आहे. तीन दिवस येथील अधिकारी मोजणीसाठी येत आहेत आणि त्यांना शेतकरी रोज सांगतायत की आमची जमीन द्यायची नाही. असं असताना आज तिसऱ्या दिवशी सुद्धा येऊन पोलीस बंदोबस्तामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी मोजण्याचा प्रयत्न करतायत. पण ज्या गट नंबरमध्ये मोजण्याचा प्रयत्न करतायत त्या गट नंबरमध्ये दहा वीस शेतकऱ्यांची नावं आहेत आणि त्यामधील एखाद्या शेतकऱ्यांनी जरी संमती दिली तरी त्या बाकीच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या संमती असल्याशिवाय तो गट मोजता येणार नाही, अशा पद्धतीचा आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून ठेवलेलं आहे. त्यामुळं सगळ्या गट नंबरमध्ये सातबाऱ्यामध्ये अनेक शेतकऱ्यांची नावं आहेत. त्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याला कुठं भुलभुलैया करून मोजणी करण्याचा घाट त्यांनी घातलेला असला तर तो आम्ही सर्व शेतकरी एकजुटीने हाणून पाडतोय. कोणत्याही परिस्थितीमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये एकही शेतकरी एक इंच जमीन या शक्तीपीठ महामार्गाला देणार नाही अशा पद्धतीचा निर्धार केलेला आहे. तासगाव तालुक्यामध्ये तीन चार ठिकाणाला प्रत्येक गावामध्ये मोजण्या सुरू आहेत, पण कुठेही शेतकरी एकही इंच जमीन द्यायला तयार नाही. त्यामुळं शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे. हा गेली दीड वर्ष झालं शेतकरी बाधित शेतकरी ठणकावून शासनाला सांगतोय. याचं कारण आहे सांगली जिल्ह्यामधून असेल किंवा बारा जिल्ह्यामधून जाणारा रत्नागिरी नागपूर जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या महामार्गाला ह्या जिल्ह्यातून असेल किंवा इतर जिल्ह्यातून समांतर हा महामार्ग जातोय. त्या महामार्गाचं सहा पदरीचं आक्वेशन तयार असताना नव्यानं ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करणं, या सगळ्या शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणं हा जो घाट शासनाने घातलेला आहे तो अत्यंत शेतकऱ्यांना मातीत घालणार आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे हीच भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. आज सावळमध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी तीन दिवस वैतागलेल्या शेतकऱ्यांनी अक्षरशः बोंब ठोकली आणि बोंबलून या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही निघून जावा, आमचा अंत पाहू नका, म्हणून आज अक्षरशः शेतकऱ्यांनी बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.